नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? आज आपण परत Nikki's kattaमध्ये आलेले आहेत. तर आज आम्ही स्पेशल आज निकीने आम्हाला सांगितलं की आज इथे आपल्याला शूटिंग करायची आहे. तर आपण कुरगावमध्ये आले आहेत, त्यांच्याच सोसायटीमध्ये आलेले आहेत. तर आज आपण विचारू निकीला, निकी आज आम्हाला बोलवण्याचं कारण काय आणि तू का एवढी खुश आणि एकदम आनंदित वाटते, आम्हाला याचं कारण माहिती पडणार का?
हो, नमस्कार मंडळी, कसं काय चाललंय? Nikki's kattaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचं कारण तुम्हाला सांगते मी. आज माझ्या आईवडिलांची 25वी ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजेच लग्नाचा दिवस. त्यांनी सिल्वर जुबली, म्हणजेच सिल्वर जुबली त्यांनी 25 वर्ष कंप्लीट केलेले आहेत एका जुटीने, टुगेदर स्टे कनेक्टेड. खूप छान प्रकारे वडिलांची 25वी ॲनिव्हर्सरी आणि खूप मी आज आनंदात आहे. आज पूर्ण व्हिडिओ ब्लॉग मी शूट केला आहे, special anniversary vlog, 25th anniversary vlog. तुम्ही नक्की बघा, नक्की like, comment, share, subscribe please करा आणि प्लीज आम्हाला खूप जास्त सपोर्ट करा. खूप मजा आली आहे. आजचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. मंडळी, नेहमी आम्ही इकडचे तिकडचे हॉटेल्सचे, रेस्टॉरंटचे व्हिडिओ काढतच असतो. आज स्पेशल म्हणजे माझ्या आईवडिलांचा 25th anniversary आहे, जसे मी तुम्हाला सांगितलं. तर तो व्हिडिओ, तो मुमेंट जो आम्ही सेलिब्रेट केला तो आम्ही तुम्हाला पण शेअर केला. आम्हाला असं वाटलं की हा मुमेंट तुमच्यासोबत पण सेलिब्रेट करावा, मुमेंट हा सेलिब्रेट करावा असं वाटलं, म्हणून आम्ही हा ब्लॉग शूट केला. स्पेशल ब्लॉग आहे, नक्की ह्या ब्लॉगला तुम्ही खूप खूप जास्त प्रेम द्या. मित्रांनो, आज 27 एप्रिल आहे, 27 एप्रिल रविवार 2025. हा मुमेंट माझ्यासाठी खूप खूप जास्त स्पेशल होता आणि तुम्ही पण आता माझ्यासाठी एक फॅमिली झाले, यूट्यूब फॅमिली म्हणून. आणि तो मुमेंट मला तुम्हाला शेअर करावासा वाटला. ह्या मुमेंटला माझी होप आहे की तुम्ही खूप आम्हाला सपोर्ट करतील आणि खूप करणारच आहेत. प्लीज करा. Thank you. नमस्कार मंडळी, आज 27 एप्रिल 2025. आज माझ्या आईवडिलांची 25वी सिल्वर जुबली ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजेच लग्नाचा वाढदिवस. त्यांच्या आज लग्नाला पूर्ण 25वे वर्ष कंप्लीट झालेले आहेत. खूप हा क्षण माझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी खूप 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 म्हणजे आनंदमय क्षण होता. आणि आम्ही असा अचानकपणे विचार केला की हा जो टाईम आहे सेलिब्रेशनचा हा आम्ही सेलिब्रेट करावा आणि एक छोटंसं सेलिब्रेशन केलं विथ आमच्या जे इकडचे रिलेटिव्सला बोलवून खूप एक छोटंसं सेलिब्रेशन केलं. आणि काही 2 वर्षांपासून माझी बहीण, मोठी बहीण शिक्षणाच्या कारणास्तव लांब राहायची, बाहेरगावी राहायची, त्यामुळे आम्ही जास्त सेलिब्रेशन नव्हतो करायचो. आणि ती पण आज.
उपस्थित होती. आणि मला असं वाटलं की हा जो मोमेंट आहे तो एका ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवावा, तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं. आणि हा ब्लॉगला तुम्ही खूप खूप प्रेम द्या, खूप खूप आपुलकी द्या. ही यूट्यूब फॅमिली माझी आहे आणि म्हणून मी हे ब्लॉग तुम्हाला शेअर करते. Thank you. Please like, subscribe and share आणि कमेंट करून नक्की सांगा की हा ब्लॉग कसा झाला आहे. Thank you. Smile, smile, smile. अरे हसा.
नमस्कार मंडळी, तर मी निकीचा मोठा भाऊ बोलतो आहे. तर आम्ही नेहमी व्हिडिओ जे आहे बनवत असतात, पण आज असा विचार केला की आज 25वा जो ॲनिव्हर्सरी होता मामा आणि मामीचा, तर तो एकत्र आम्ही साजरा करावा असं आम्हाला वाटत होतं. आणि आपण नेहमी कामामध्ये व्यस्त असतो, कुठे बाहेर असतो, पण या ॲनिव्हर्सरीच्या निमित्त आम्ही सर्व एकत्रित व्हावं असं तर आमची खूप इच्छा होती. तर आज तो क्षण आमच्यासाठी आलेला आहे.
हॅपी ॲनिव्हर्सरी आई बाबा, हॅपी ॲनिव्हर्सरी.
तर तुम्ही बघू शकतात की मामा मामी जे आहेत हे असं कधी पण म्हणजे वाढदिवस जो ॲनिव्हर्सरी आहे तो कधीही साजरा करत नाही जास्त करणं, पण त्यांच्या मुलांची सर्वांची इच्छा होती की हा 25वा ॲनिव्हर्सरी होता म्हणून आपण हा साजरा करावा.
व्हिडिओ काढते मी, चालू दे ना. तू पण भरव तिला. थोडंसं तोंडाला लाव व्हिडिओ.
तुम्ही आमची फॅमिली आहे म्हणून आम्ही तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केला आहे, तर नक्कीच तुम्ही आम्हाला सपोर्ट करेल अशी आमची इच्छा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, मनापासून तुम्हाला धन्यवाद.